महाराष्ट्रामध्ये 15 जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. तुम्ही मतदान केलं असेल, प्रचार पाहिला असेल, पण यावेळी प्रचारात जे घडलं ते पाहून तुम्ही थक्क व्हाल. कारण एका बाजूला तुमचा आवडता सुपरहिरो थेट राजकीय पक्षाचा प्रचार करत होता आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यांवर माणसांसारखे प्रचार करणारे रोबोट डॉग्स बॅनर घेऊन फिरत होते. ही 2030ची भविष्यातली गोष्ट नाही आणि हा काही सायन्स फिक्शन चित्रपट नाही, तर हे 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्रात झालेलं सत्य आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स थेट आपल्या गल्लीतील निवडणुकांपर्यंत कसे पोहोचले आणि व्हिडिओच्या शेवटी आपण बघूया की AI मत देत नाही पण ते मत वळवू शकतं, हा विचार आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. जवळपास 4 वर्ष रखडलेल्या या निवडणुकांची वाट जनता आणि पक्ष दोघेही पाहत होते. मतदानाची तारीख ठरली 15 जानेवारी आणि मग प्रचाराला वेग आला. महानगरपालिका निवडणूक म्हणजे फक्त दिल्ली किंवा मुंबईचं राजकारण नाही, ही निवडणूक तुमच्या रोजच्या आयुष्याशी जोडलेली असते. पाणी, रस्ते, आरोग्य, कचरा व्यवस्थापन यावरती थेट परिणाम करते. थोडक्यात काय की ही निवडणूक तुमच्या आमच्या गल्लीतली आहे आणि कदाचित म्हणूनच इथे वापरलेली टेक्नॉलॉजी लोकांचे लक्ष वेधून घेणारी ठरली. आजच्या काळातला निवडणुकीचा प्रचार हा 2 स्तरांवरती होतो. पहिला स्तर म्हणजे खरे जग. यामध्ये प्रचार हा घरोघरी जाऊन, बॅनर लावून, रेकॉर्डेड ऑडिओ वाजवून, रस्त्यांवर सभा घेऊन होतो आणि हे काही आपल्याला नवीन नाही. पण दुसरा स्तर येतो ते म्हणजे डिजिटल जग. यामध्ये प्रचार हा इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक यासारख्या ऑनलाईन युनिव्हर्समध्ये होतो. आजकाल भारतीय हे दिवसातून 3 ते 4 तास कोणत्या ना कोणत्या सोशल मीडियावर असतातच. म्हणूनच या निवडणुकीमध्ये डिजिटल वर्ल्ड हे एक रणांगणच होतं. पण यावेळी सोशल मीडियाला एक नवीन आणि पॉवरफुल असा साथीदार मिळाला, तो म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. यावेळी पूर्वीसारख्या फक्त डिजिटल जाहिराती नव्हत्या, यावेळी होते AI characters. असे कॅरेक्टर्स ज्यांना लोक आधीपासूनच ओळखत होते, आयडॉल मानत होते, असे सुपर हिरोज. तर या सुपर हिरोजमध्ये होते अव्हेंजर्समधला थॉर, आयर्न मॅन, Spiderman, captain America आणि भारतातला आपला शक्तिमान सुद्धा.
भावांनो, आज मी फक्त स्पायडरमॅन म्हणून नाही तर कॉमन मॅन म्हणून बोलतोय.
हे AI निर्मित सुपर हिरोज त्या त्या पक्षाचा प्रचार करत होते, मराठीत बोलत होते आणि त्यांना पूर्ण समर्थन देत होते. आणि गमतीची गोष्ट म्हणजे सगळ्या पक्षांचा कॉमन विरोधक एकच होता, तो म्हणजे थॅनोस. हे सगळं पाहून तुम्ही म्हणाल की हा एक चित्रपट आहे, तर नाही, या AIनी तयार केलेल्या आणि खूप वेगाने व्हायरल होणाऱ्या रील्स होत्या. पण इथे एक प्रश्न उभा राहतो, AIचा वापर का केला गेला? त्याचं कारण आहे Attention Economy. आज आपण लक्ष वेधून घेण्याच्या अर्थव्यवस्थेत जगत आहोत. यामध्ये फक्त बोलून उपयोग नाही, तर लोकांचे लक्ष वेधून घेतले पाहिजे. AI सुपरहिरोमुळे लोक आपोआप थांबले, त्यांनी बघितलं आणि शेअर केलं. म्हणजे प्रचार रस्त्यावरच थांबला नाही, तर तो सोशल मीडियावरून आपोआप प्रसारित झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे AI कधी थकत नाही, 24 तास उपलब्ध असतो आणि तो वेगवेगळ्या भाषेत प्रचार करू शकतो. आता हे झालं ऑनलाईन जगाबद्दल, पण खऱ्या जगातही टेक्नॉलॉजी मागे राहिली नाही. यावेळी प्रचारासाठी वापरले गेले रोबोट डॉग. या रोबोट डॉगच्या पाठीवर डिजिटल बोर्ड्स लावले गेले आणि त्यांना अक्षरशः रस्त्यांवरून फिरवण्यात आलं. या रोबोट्समुळे लोक थांबले, पाहू लागले, पुन्हा फोन बाहेर आले आणि मग व्हिडिओ शेअर झाले. कदाचित रोबोट बनवणाऱ्या कंपन्यांनीही कधी विचार केला नसेल की त्यांचे रोबोट डॉग्स निवडणुकीसाठी वापरले जातील. पण भारतात काहीही होऊ शकतं हे पुन्हा एकदा यामुळे सिद्ध झालं. हे सगळं पाहून आपल्याला वाटू शकतं की हे सगळं करायला खूप पैसा ओतला पाहिजे, पण काही वेळा हे पारंपरिक प्रचारापेक्षाही स्वस्त पडू शकतं, कारण एक रोबोट एकापेक्षा जास्त ठिकाणी वापरता येतो. एकदाच तयार झालेला AI video तुम्ही अनेकदा अनेक ठिकाणी वापरू शकता आणि AI robots माणसांसारखे थकत नाहीत. म्हणजेच AI आणि रोबोटिक्स हे आता फक्त दिखाव्याचे तंत्रज्ञान राहिले नाही, तर ते रोजच्या वापरासाठीचे एक व्यवहारिक टूल बनत चालले आहे. तंत्रज्ञानाच्या अशा वापरामुळे काही महत्त्वाचे नैतिक प्रश्न निर्माण होतात. AI character जे काही बोलतो त्याची जबाबदारी कोणाची? AI लोकांना भावनिक गोष्टी दाखवून किंवा बोलून त्यांच्यावरती प्रभाव टाकू शकतो का? AIचा लहान मुलांवरती कसा परिणाम होतोय आणि यासाठी आपल्याकडे नियम तयार आहेत का? AI मत देत नाही, पण मत नक्की वळवू शकतो. आता हे झालं निवडणुकीचं, पण येणाऱ्या काळात AI आणि रोबोट्स आणखी कोणत्या क्षेत्रात येतील आणि त्याचं येणं अटळ असेल तर मग त्याचा लोकांच्या फायद्यासाठी कसा वापर व्हायला पाहिजे, हा विचार आपल्याला आताच करायला हवा. या प्रचाराचा उपयोग पक्षांना किती झाला यावर वेगळी चर्चा होऊ शकते, पण एक गोष्ट नक्की आहे, AI आणि रोबोटिक्स आता फक्त स्वप्न राहिली नाहीत, ती आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग झाली आहेत. आणि जेव्हा टेक्नॉलॉजी थेट स्थानिक निवडणुकांमध्ये पोहोचते तेव्हा तो एक मोठा संकेत असतो. हा व्हिडिओ निवडणुकीबद्दल नाही, तर तो तुमच्या भविष्याबद्दल आहे. तुम्हाला हे फ्युचर कसं वाटतं? सोयीचं, धोकादायक की अटळ? तुमची मतं कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशाच AI आणि रोबोटिक्सबद्दलच्या अपडेट्स आणि माहितीसाठी the मराठी AI लॅबला नक्की सबस्क्राईब करा.